नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, गुरु हा मिथुन राशीमध्ये आलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. काही दिवसापूर्वीच आलेला आहे आणि तो मिथुन राशीला अत्यंत शुभ फलदायी असा असणार आहे. डिटेलमध्ये थोडंसं बघायचं आहे. मागील काही भागामध्ये आपण मेष राशी ते मीन रास पर्यंत आपण गुरु चेंज झालेला आणि प्रत्येकाला राशीला काय फळ मिळणार आहे हे आपण बघितलं होतं. तरी सुद्धा मिथुन राशीला जास्त करून तो शुभ फलदायी का असणार आहे हे आपण बघायचं आहे. साधारण गुरु हा बारा वर्षामध्ये सूर्याभोवती एक फेरा पूर्ण करतो. म्हणजे प्रत्येक राशीमध्ये तो साधारण एक वर्ष गुरु हा गोचरीनुसार राहत असतो. तसा तो मिथुन राशीमध्ये आलेला आहे. मागील भागा मागील वर्षी तो म्हणजे काही दिवसापूर्वी एक वर्षापूर्वी तो वृषभ राशीमध्ये होता आणि तो आता मिथुन राशीमध्ये आलेला आहे. मिथुन रास कशी बघायची आहे? नावावरून बघायची नाही आहे, तर जन्मवेळ जन्मतारीख वरून बघायची आहे. म्हणजे चंद्र जर तुमचा तीन अंकामध्ये असेल तर ती तुमची मिथुन रास आहे हे नेहमी लक्षात ठेवा. नावावरून बघायचं नाही, नाहीतर कोणी सांगितलं तुमचं क वरून नाव आहे आणि म्हणून तुमची रास मिथुन आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा तीन अंकामध्ये त्यांची रास मिथुन आहे. त्यानंतर आत्ता जो गुरु मिथुन राशीमध्ये आलेला आहे त्यामुळे गोचरीप्रमाणे म्हणजे राशी कुंडलीप्रमाणे त्यांच्या कुंडलीमध्ये ज्यांची रास मिथुन आहे, चंद्र आणि गुरु यांची युती पहिल्या स्थानामध्ये होत आहे राशी कुंडलीप्रमाणे. आणि जेव्हा कुंडलीमध्ये चंद्र आणि गुरु युती ही कुंडलीमध्ये असते त्यावेळेला ती युती अत्यंत शुभ ग्रहाची शुभ फलदायी देणारी असते. आता कोणतं शुभ फल मिळणार आहे? पहिलं स्थान, पहिलं स्थान हे काय आहे? त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व असतं, त्याची जडणघडण असते, त्याचा स्वभाव असतो. तर जे येणारं हे जे वर्ष आहे म्हणजे चालू साधारण तीस एप्रिल तीस मे पर्यंत पुढील वर्ष दोन हजार सव्वीस पर्यंत या वर्षी तुम्ही ज्या काही स्वतःचं व्यक्तिमत्व विकासासाठी त्रास घ्याल, कोणत्याही गोष्टी ज्या तुम्ही चांगल्या कराल त्या नक्की तुम्हाला पुढे आणखीन बारा वर्ष तुम्हाला शुभ फलदायी देणार असणार आहे. त्यामुळे चांगले विचार करा, नक्कीच तुम्हाला त्याची फळं चांगली कायमस्वरूपी मिळतील. म्हणजे गुरु आपल्या राशीमध्ये येणं म्हणजे इनडायरेक्टली आपल्याला चांगलं व्यक्तिमत्व घडा घडवणं, चांगले विचार ठेवणे ह्याचं एक प्रकारची संधी मिळते असं म्हणायला हरकत नाहीये.
त्यानंतर या गुरुची दृष्टी पाचव्या स्थानावरती पडते, म्हणजे मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये, त्यानंतर संततीच्या बाबतीमध्ये, स्वतःच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे विद्यार्थी आहेत मिथुन राशीचे त्यांच्या पंचम स्थानावरती गुरुची दृष्टी पडत असल्यामुळे, गुरुची दृष्टी पंचम स्थानावर पडत असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना हा गुरु अत्यंत शुभ फलदायी आहे. म्हणजे जे मिथुन राशीचे आहेत आणि जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा कार्यकाळ एक वर्षाचा अत्यंत शुभ फलदायी असणार आहे. तसेच जे जोडपा आहे, म्हणजे नवीन लग्न झालेलं आहे किंवा जे प्लॅनिंग करत आहेत की संतती आपल्याला केव्हा होणार, त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अत्यंत शुभ फलदायी असणार आहे. त्याच गुरुची दृष्टी सप्तम स्थानावरती पडत सुद्धा पडते. सातवं स्थान हे वैवाहिक जीवनाचं स्थान आहे, त्यामुळे ज्यांना विवाह इच्छुक जे आहेत मिथुन राशीचे त्यांना सुद्धा लग्न ठरण्यासाठी अत्यंत शुभ फलदायी असा हा काळ आहे. या काळामध्ये त्यांचं लग्न ठरू शकतं. म्हणजे आता चालू मे दोन हजार पंचवीस पासून ते पुढच्या मे दोन हजार सव्वीस पर्यंत लग्न त्यांचं व्हायला हरकत नाही, कारण गुरुचं बळ सातव्या स्थानावरती दृष्टी चांगली पूर्णपणे पडते. त्याच गुरुची दृष्टी भाग्यस्थानावरती सुद्धा पडते. भाग्यस्थान हे तीर्थक्षेत्र गाठीभेटी करणारा आहे, मोठमोठे प्रवास तुम्हाला घडवतो. तर असा हा गुरु तुम्हाला फॉरेनमध्ये तुम्हाला एखादी ट्रिप घडवू शकतो. ज्यांना फॉरेनमध्ये जाण्याची नोकरीसाठी इच्छा आहे त्यांना नक्कीच या वेळ काळामध्ये यश मिळू शकतं. हे जे आपण सांगतोय हे पूर्ण मिथुन राशीचं ओव्हरऑल आपण सांगत आहे, परंतु ज्याच्या त्याच्या कुंडलीनुसार गुरु तुमच्या कुंडलीमध्ये कसा आहे हे सुद्धा त्याच्याबरोबर बघणं आवश्यक असतं. समजा तुमचा गुरु शुभ फलदायी असेल, म्हणजे जर कर्क राशीमध्ये असेल, मीन राशीमध्ये असेल, धनु राशीमध्ये असेल तर तो तुम्हाला शुभ फलदायी आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु तो जर मकर राशीमध्ये, नीच राशीमध्ये वगैरे असेल तर मात्र हा गुरु तुम्हाला तितकासा फळ चांगली देणार नाही आहे. परंतु जे निगेटिव्ह होतं ते किमान पन्नास टक्के तरी पॉझिटिव्ह होणार हे मात्र त्याच्यामध्ये नक्की आहे. तर नक्कीच मिथुन राशीच्या लोकांसाठी आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच या संधीचा फायदा उठवायचा आहे. तुम्ही जी काही गुंतवणूक कराल ती आयुष्यभर तुम्हाला टिकणारी अशी गुंतवणूक राहील, याबद्दल सुद्धा काही शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी आपला नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपमध्ये जन्मवेळ, जन्मतारीख पाठवायची आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या कुंडलीबद्दल मार्गदर्शन करू. नमस्कार.